निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या आक्रमतेपूढे शासन व पाटबंधारे विभाग नरमले. बावीस मार्च पासून खंबाळा येथील धरणाचे काम बंद. विदर्भ मराठवाड्यातील पंच्याण्णव गावातील दीड लाख लोकांना देशोधडीला लावू पाहणाऱ्या निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील अठरा गावाच्या पुनर्वसनाच्या व अकरा एकच्या नोटीस निघाल्या असून पाटबंधारे विभागाने या प्रकल्पाचा कार्यारंभ आदेश दिनांक पाच मार्च रोजी नागपूरच्या ठेकेदाराला दिला असून ठेकेदाराने खंबाळा येथे धरणाच्या मुख्य भिंतीच्या कामाला सुरुवात केली होती. त्यापूर्वी खडका येथे धरण विरोधी संघर्ष समितीने धरणाशी संबंधित असलेल्या खुणा, झेंडे, खुट्या सर्व काढून फेकून धरणाच्या कामाला तीव्र विरोध दर्शविला होता. परंतु पाटबंधारे विभागाने ठेकेदाराला हाताशी धरून मराठवाड्यातील खंबाळा येथील धरणाच्या मुख्य भिंतीच्या कामाला सुरुवात केली होती. ही बाब धरण विरोधी संघर्ष समितीच्या लक्षात येताच धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख संघटक सचिव तथा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, सचिव विजय पाटील राऊत, विजय समगीर, उत्तमराव भेंडे, अमित ठाकरे यांच्यासह अनेक धरण विरोधी कार्यकर्त्यांनी दिनांक बावीस मार्च रोजी खंबाळा येथील धरणाचे काम बंद पाडले होते. त्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा काम सुरू झाल्याची चर्चा समजताच दिनांक चोवीस मार्च रोजी मराठवाड्यातील बंडूसिंग नाईक, गुलाब मेश्राम, डॉक्टर बाबा डाखोरे यांच्या नेतृत्वात अनेक मंडळींनी खंबाळा येथील कामावर धडक देण्यासाठी निघाले असता खंबाळा येथील धरणाच्या भिंतीचे खोदकाम बंद असल्याचे त्यांना समजल्याने त्यांना परत यावे लागले. दिनांक सव्वीस मार्च रोजी धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाने धरणाच्या बांधकामासाठी लागणाऱ्या अनेक विभागाच्या परवानग्या नसताना व पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या ठरावाची पायमल्ली पाटबंधारे विभाग करीत असल्याच्या कारणावरून यवतमाळ जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्ध कार्यवाही करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी लेखी तक्रार नोंदवली. तर दिनांक सत्तावीस मार्च रोजी सावळी सदोबा येथील पोलीस चौकीत व मांडवी येथील पोलीस स्टेशनला पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांविरोधात कार्यवाही करण्यात यावी अशी लेखी तक्रार नोंदवली. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा पाहून पाटबंधारे विभाग नरमले असून दिनांक बावीस मार्चपासून आजपर्यंत निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम बंदच असल्याचे धरण विरोधी संघर्ष समितीच्या प्रत्यक्ष पाहणीत आढळल्याचे समितीच्या नेत्यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुडीत क्षेत्रात राजकीय वातावरण तंग होऊ नये म्हणून सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी धरणाचे काम बंदची खेळी खेळली असल्याचीही चर्चा या निमित्ताने ऐकावयास मिळत आहे.
सावळी सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four aapki awaz.